नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव आणि काय महत्त्वाची सूचना आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सोलापूर बाजार समितीमध्ये सुपर गोळा कांदा, मोठा कांदा, मोकळ कांदा, मीडियम, गोलटा गोलटी, चिंगळी कांदा, जोड कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. आज दिनांक 16 जानेवारी 2024 रोजचे कांदा बाजारभाव मंगळवार रोजचे बाजार बघणार आहोत. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकता. दिनांक 16 जानेवारी 2024 एकूण कांदा आवक कांदा गाड्यांची 400 कांदा गाड्यांची झालेली आहे. सुपर गोळा कांदा 1900 ते 2000 रुपयापर्यंत चालू आहे. मोठा कांदा 1700 ते 1800, मोकळ कांदा 1550 ते 1650, मोडियम कांदा 1400 ते 1500, गोलटा कांदा आज 1200 ते 1350, गोलटी कांदा 1100 ते 1150, चिंगळी कांदा 600 ते 750, जोड कांदा 500 ते 700. श्रीशैली रपा जावळे सोलापूर नवीन कांदा बाजारभाव आपण बघत आहात. सोलापूर बाजार समितीमध्ये श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणी नवीन कांद्याची हे बाजारभाव आहे. त्यानंतर बाजारभाव बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 16 जानेवारी 2024 मंगळवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 250 नगांची आवक आहे. लाल कांदा 250 नग, तर उन्हाळ्यासाठी आवक नाही आहे. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर 3500 क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रोपं प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1799. आता थोडी सुधारणा झालेली आहे. जास्तीच्या दरामध्ये 1800 रुपयापर्यंतचे मार्केट गेलेले आहे आणि या ठिकाणी सरासरी 1660 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. पुढे जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलं असणार. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माहिती पूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट.